अशीच काही मंडळी उमरडमधून त्यांनी थोडंसं बाजूला गेले आणि आरोप करायला लागले. मित्रो, आत्ताच ताईंनी सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषदचे आपले उमेदवार प्रशांत पाटील साहेब आणि काकासाहेब या दोघांची जरा प्रतिमा बघा आणि आमच्यातल्याची प्रतिमा बघा. आमच्यातल्याचं काय गुणगान गायचं? पूर्ण तीस वर्ष एक हाती सत्ता दिली, परंतु गावचा पूर्ण भकास करून टाकला आणि आता मोठ्या विकासाच्या ही मंडळी गप्पा मारत आहेत. मित्रो, जिल्हा परिषद पंचायत समिती ही सर्वसामान्यांच्या कुटुंबाच्या प्रश्नाची तिथं सोडवणूक होत असते. म्हणूनच आपण सर्व ग्रामस्थांनी, शेतकरी वर्गांनी व सर्वसामान्यांनी या निवडणुकीला पूर्णपणे लक्षात घेता सर्वांनी त्या निवडणुकीसाठी थोडंसं मतदान करून काम करणारी माणसं तिथं पाठवली पाहिजेत. कारण ही माणसं तरुण आहेत, आमच्यातली मोडीची भांडीत, आणि आज ती समोरच्या माणसांकडे गेल्यात, त्यांना काय कलय होणार आहे? तरुण तडफदार उमेदवार आपल्या समोर उभे आहेत, यांना काम करण्याची संधी द्या. दोन हजार एकोणीस ते चोवीस मामांनी विकासाचा जो या करमाळा तालुक्यात रथ आणला, पण तो काय त्याचा ओहापोहा झाला नाही. आम्ही जरी विरोधात असतो तरी आम्ही कधी मध्ये विचार करायचो मामा की इतकं मोठं काम डोळ्यात देखत होतंय, त्याचा ओहापोह व्हाय नाही. तब्बल एकाहत्तर किलोमीटरचा रायगावरून निघालेला रस्ता मामाने जवळपास कुर्डी वाडीपर्यंत पोहोच केला, याचा काही ओहापोह झाला नाही. म्हणून कामं झालेली मित्रांनो, कामं झालेलीच पाहिजेत. कारण आम्ही पश्चिम भागातून, तुमचं सुद्धा चिखलठाण पश्चिम भागात गाव आहे, उमरड गावात जी दहशतीचं राजकारण होतं मागच्या वीस पंचवीस वर्षात, तुमच्यातलेच, मी काही टीका करण्यासाठी इथं आलेलो नाही, परंतु तुमच्यातलेच काही कारखान्यावर चेअरमन व्हाईस चेअरमन होते. अहो, एकराची जरी नोंद असली तरी एकरच तोडला जायचा, सात आठ नऊ साऱ्या तशाच राहायच्या. ही सत्याची बाब आहे. बांधावर ऊस टाकून दिलेले आम्ही मंडळीत, परंतु मामांनी ज्या प्रकारे राजकारणात आणि या तालुक्यात पाय टाकला त्यावेळेस ऊसाचा प्रश्न सुटला. कारण आमचे सहकारी बालाजी मार्कड यांनी निर्णय घेतला की बाबा वीस वीस वर्ष ह्या लोकांच्या मागे राहून काय आहे? आज बारामती ॲग्रो सारखा कारखाना असल, अहो ऊस लावल्या लावल्या पैसे तिथं पुढला ऍडव्हान्स, ह्या मंडळीकडे काय आहे? काही सुद्धा नाही. वीस वर्ष तुम्हाला सांगतो त्यांच्या मागं लोकांनी काम केलं, पण कुठल्याही पद्धतीचं त्यांना तुम्हाला सांगतो कुठलीच मदत नाही किंवा कुठलं काम नाही, काय नाही काय नाही. फक्त तुम्हाला सांगतो पाहुण्या रावळ्याचं राजकारण करायचं आणि माणसांची मतं घ्यायची. काहीच याच्या पलीकडे तुम्हाला सांगतो त्या मंडळींनी केलं नाही. म्हणून कुठंतरी आम्ही सुद्धा गांभीर्यपूर्वक विचार करणारी माणसं आहेत. मी सुशिक्षित माणूस आहे, मी अभ्यास केला, बाबा काम करू शकतात तर फक्त मामासाहेबांच्या नेतृत्वाखालीच काम होऊ शकतं, इकडं तिकडं काम होऊ शकत नाही. बारामतीचे सुभाष आबा गुळवे आमचे मार्गदर्शक, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि विकासाची व काम करण्याची माणसाची दिशा दाखवून दिली. अहो मामांनी कामं इतकी केली की आता काय आम्ही सांगत नाही, तुम्हीच ओळखून घेतलं पाहिजे. नॉन प्लॅनिंग मध्ये बसणारे रस्ते पूल उमरड गावासारख्या ठिकाणी दिले, परंतु समोरच्या उमेदवाराने ते तुम्हाला सांगतो कागदापुरतेच रंगवले, त्यांना काही मार्केट नाही. गावातून तुम्ही जरा त्यांची पदयात्रा बघितली, मागच्या दोन दिवसात निघली, आमच्यातला पुजारी मर्या लक्ष्मीचा सुद्धा गावगाडा मोठा काढतो. इतकं तर त्याच्या मागं गावातला उमेदवार असून माणसं आहेत आणि ती माणसं जिल्हा परिषदला उभा राहून काय काम करणार आहे? तो आयतं पाहिजे त्यांना. निवडणुकापुरती एकत्र यायचं, गावात यायचं, ह्याव करतो त्याव करतो सांगायचं आणि निवडणुका झाल्या की शेतात जाऊन तुम्हाला सांगतो काम करत बसायचं. असं चालत नाही. राजकारण जर करायचं असेल तर माणसात येऊन राजकारण करावं लागतं, माणसांची कामं करावी लागते. ती सत्ता असो नसो स्वतःच्या ताकदीवर कामं करून माणसांची कामं प्रश्नांची सोडवणूक करावं लागते. असं नेतृत्व आहे. मामासाहेब असतील, काकासाहेब असतील, आम्ही बी काय लय लांबचं नाही, उमरडचं आहेत. काकाच्या माध्यमातून ऊस वाहतूक केली जाते. अहो गोरगरिबांना ऊस वाहतुकीसाठी तुम्हाला सांगतो यंत्रणा असेल, काय टोळ्यांच्या अडचणी असतील, सगळ्यांची सोडवणूक काकांनी केली असं आम्ही कारखान्यावर ऐकत असतो. म्हणूनच मला सुद्धा योग्य माणसं कामाची वाटली, म्हणून आम्ही सुद्धा निर्णय घेतला की आता कुठेतरी विकासाच्या मागं आपण लागलं पाहिजे, कारण हा आमच्यातला माणूस काही कामाचा नाही, खरोखरच कामाचा नाही. तिथं जर तुम्ही पाहुणे रावळे असतील तर चौकशी करा बाबा की ह्या माणसाची प्रतिमा काय आहे. मार्केट कमिटीला सातशे मतं त्यांना पडली, सहाशे मतं गावात पडली आणि दहा गावात फक्त शंभर मतं पडली. आणि ते सांगतात आम्ही चिकलठाणमध्ये आम्हाला इतकी गर्दी, काय सुद्धा नसतं, आपलं ते आपलं जास्त किती जरी केलं तर. म्हणून कुठंतरी आता अभि नाही तो कभी नाही. अहो वीस वीस वर्ष माणसं ही कामासाठी झटणारी, त्यांना कुठंतरी हात बळकट केलं पाहिजे. अहो ही तरी किती दिवस तुम्हाला सांगतो प्रयत्न करणार आहेत. कुठंतरी आता शेवटची संधी, अभि नाही तो कभी नाही, या माणसांना मतदान करून आपल्याला नक्कीच पंचायत समितीवर झेडपीत पाठवावं लागेल, म्हणून कुठेतरी विकासाचा रथ चालू होईल. काय ही मंडळी जी गेली ती आमच्यातली पालत्या माठाची मंडळी. माणसं जुनी म्हणतात उघड्या शेजारी गेलं काय ती रातभर हिवाने मेलं, तसं तुम्हाला म्हणतो ती सुद्धा एकटं पडलंय, काय त्यांना सुद्धा कुणाचा आधार नाही. आणि अशी माणसं त्यांच्यापाशी गेल्यात त्यांचं काय होईल हे सांगायची काय गरज नाही. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या दोन्ही जागा आणि जिल्हा परिषद गट मित्र हो आज आलाय, आम्ही अभ्यास करत असतो, प्रचंड मताने निवडून आलाय, त्याच्यामुळे काय काळजी करायची गरज नाही. आणि हीच तर खरी तुम्हाला सांगतो आपल्याला खरी ताकद मिळेल. म्हणून येणाऱ्या सात तारखेला कुठलाही विचार न करता, भूलतापाला बळी न पडता, कारण आमची अवस्था जशी झाली, मगाशी भाऊ बोलले तशी त्यांची बी अवस्था झाली. त्यांना सोडून गेले म्हणून आम्ही जाणारी त्यांच्या मागे माणसं नाहीत. आम्ही कुठंतरी स्वाभिमानाने राहणारी माणसं आहेत. आणि खरोखरच ते जरी दोन तीन जरी असले तरी त्यांच्या मागे जनता असते, त्यांना कळतं बाबा काय निष्ठा आहे काय नाही. म्हणून ही माणसं दबाव तंत्राचा वापर करतील, सगळ्या गोष्टी सगळं चालू आहे. पण आपण काय भेणारी माणसं नाही, आपण सक्षम माणसं आहेत. आणि मामांसोबत काकांसोबत ह्यांच्या संग प्रपंचिक राजकारण होते. ह्यांच्या संग काय प्रपंचिक राजकारण, ही कुठली उभारी देऊ शकत नाहीत. कुठलं तुम्हाला सांगतो, कारखान्याचं काम असू द्या, विकासाचं काम असू द्या, ऊसाचं काम असू द्या, काय सुद्धा नाही. म्हणून युवकांना मी आवाहन करतो, बाबा कुठंतरी आपण प्रपंचिक राजकारण करूया, त्याशिवाय आपणही सुदृढ होणार नाही आणि राजकारण सुद्धा होणार नाही. म्हणून कुठल्याही आमिषाला भूलथापाला बळी न पडता येत्या सात तारखेला आपल्या जिल्हा परिषद गटाचे कार्यसम्राट उमेदवार म्हणलं जातं, आमच्या भागात तर म्हणलं जातं प्रशांत पाटील साहेब, आणि इथलं जुनं नेतृत्व, तळमळीचं नेतृत्व, सगळ्या गोष्टीचं जाण असणारं नेतृत्व आदरणीय काकासाहेब उभा आहेत. अस्मितेची लढाई लक्षात ठेवा मित्र हो, इतकं आपण ताकद लावून जर काय होऊ शकत नसेल तर तुम्ही लक्षात घ्या भविष्यकाळ काय असेल. आणि उद्या सुद्धा लोकांनी म्हणलं नाही पाहिजे आयला त्या टायमाला तुम्ही दुर्लक्ष केलं, म्हणून आता दुर्लक्ष करायचं नाही. लक्ष देऊन येणाऱ्या सात तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या या मावळ्यांना मोठ्या विधानसभेत पाठवल्यासारखं एक जिल्ह्याच्या विधानसभेत पाठवा आणि एक तालुक्याच्या विधानसभेत पाठवा आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो.